ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या आणि प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या आणि प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आता येत आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, जो की फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच वर्षातून एकदाच आपल्याला हा करायचा असतो. खूप व्हिडिओ आलेले आहेत यूट्यूबला, पण म्हटलं चला आपणही करूया, कारण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना काही काही गोष्टी माहिती नाही. लवकर व्हिडिओ करण्याच्या मागचं कारण हे आहे की आपल्याला जो तोडगा करायचा आहे ते जे साहित्य आहे ते केंद्रातनं घ्यायचं आहे. आणि होतं असं की जर आपण गुढीपाडवा उद्या आहे आणि आज आपण घ्यायला गेलो तर ते मिळत नाही, कारण मागच्या वर्षी मला सुद्धा मिळालेलं नव्हतं. आणि फक्त आत्ताही 8 दिवस आहे तरी सुद्धा मला एकच पोटली ती मिळालेली आहे. 2 पोटल्या असतात, एक पिवळ्या कलरची एक लाल कलरची, तर मला लाल कलरची मिळाली नाही. त्या मावशी बोलल्या की तुला रंगारी हिरडा जो असतो तो मिळेल, पण जी मूळ आहे ती तुला आणावी लागेल. तर म्हणून मी हा व्हिडिओ लवकर करते की जेणेकरून तुम्हाला बघून आपण लगेचच ह्या गोष्टी घेऊन येऊ आणि आपल्या घरात ठेवू, कारण मिळत नाही आणि संपून जातात. आणि कुणाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता, त्याच्याबद्दल मला माहिती नाही, पण जर असेल ऑनलाईन अवेलेबल तर तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता, कारण ऑर्डर जरी केली तरी यायला सुद्धा वेळ लागेल. म्हणून म्हणते की म्हणून हा व्हिडिओ लवकर करण्याच्या मागचं हेच कारण आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर हा सर्वात पहिला तोडगा आहे तो म्हणजे काय, तर धनधान्य समृद्धी तोडगा आहे. तर हा तोडगा करायचा कसा आहे बघा, हे अशी या पद्धतीने तुम्हाला मिळते पुडी. आणि बघा यामध्ये काही काही असे आहेत की त्यामध्ये सगळी सेवा दिलेली आहे की तुम्हाला काय करायचं आहे आणि यामध्ये काय काय आहे, परंतु ह्या पुडीमध्ये तसं नाही आहे. या पुडीमध्ये फक्त असं लिहिलंय की पूजा करता उपयोगी, पूजना करता उपयोगी ही सेवा गुढीपाडवा अथवा कुठल्याही बुधवारी शुभयोगी शुभयोग असताना करायची. यामधील सर्व साहित्य पिवळ्या रंगाच्या पिशवीत घेऊन त्यांची पंचोपचार पूजा व सेवा करून स्वयंपाकघर किंवा देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात ही पिशवी टांगायची. तर एवढं दिलेलं आहे. परंतु काही काही ज्या ह्या पोटली मिळतात त्यामध्ये सगळं दिलेलं आहे की त्यामध्ये काय आहे काय नाही. तर ही मला काल एकच मिळाली, मी जसं सांगितलं त्याप्रमाणे मला एकच मिळाली, जी रेड कलरची आहे ती मला मिळाली नाही. आता यामध्ये काय काय आहे, ह्यामुळे वर्षभर अन्नाची कमतरता, अन्नधान्याची कमतरता आपल्याला जाणवत नाही, घरात बरकत राहते आणि हा उपाय खूप प्रभावी आहे, सगळ्यांनी जरूर जरूर करावा. आणि ज्या ज्या महिलांनी मागच्या वर्षी केलेला आहे त्या महिलांनी ती पोटली विसर्जित करून नवीन पोटली त्या ठिकाणी बांधायची आहे. तर आपण याला खोलून बघूया की यामध्ये काय आहे. ऍक्च्युली मी सुद्धा बघितलेलं नाहीये की यामध्ये काय काय आहे. आता काय काय आहे ते सुद्धा सांगते मी तुम्हाला.
तर बघा, या पद्धतीने अशी ही पोटली मिळते. ह्यामध्ये पोटलीमध्ये काय काय साहित्य आहे, ह्यामध्ये हे जे साहित्य आहे त्यामध्ये आपल्याला एक मुठभर गहू घ्यायचे असतात, जे आपण साठवून ठेवतो ते नवे गहू जर मिळाले तर खूप चांगला आहे. तर नवे गहू एक मूठ घ्यायचे आहेत. आता यामध्ये काय काय साहित्य आहे, तर यामध्ये आहे तांब्याचा एक तुकडा, तांब्याच्या पादुका, त्यानंतर नवे गहू एक मूठ घ्यायचे आहे, त्यानंतर एक अखंड हळदीचा तुकडा, त्यानंतर आहे एक मोठा हिरडा, बघा, एक खळा, एक मिठाचा खळा, त्यानंतर आहे एक मूठ नागकेशर, हे बघा, हे बघा रुपया, एक रुपया. तर हे सर्व यामध्ये या पोटलीमध्ये आहे. तर ही पोटली आपल्याला केंद्रामध्ये उपलब्ध आहे. जर असं साहित्य घ्यायचं असेल, म्हणजे तुम्हाला ह्या सर्व साहित्य घ्यायचं असेल तर तुम्ही पूजा भांडाराच्या दुकानात जाऊन ह्या पद्धतीने सगळं साहित्य आणून अशी पोटली बनवायची आहे. त्यामध्ये एक मुठभर गहू म्हणजे थोडे गहू घ्यायचे आहे, तेही एका छोट्याशा कॅरी बॅगमध्ये टाका. जसे सगळं साहित्य छोट्या छोट्या कॅरी बॅगमध्ये टाकलंय त्या पद्धतीने गहू सुद्धा एका छोट्या कॅरी बॅगमध्ये टाका, नाहीतर डायरेक्टली टाकल्या आणि यापुढे त्याच्यात टाकल्या तरी चालतील. तर ह्या पद्धतीने आपल्याला त्या दिवशी ही पोटली बनवून घ्यायची आहे. केंद्र जवळपास नसेलच किंवा मिळतच नसेल तुम्हाला ही ह्या वस्तू, तर तुम्ही कुठल्याही पूजा भांडाराच्या दुकानात जाऊन ह्या सर्व वस्तू आणू शकतात. तर ह्या सर्व वस्तू आणायच्या आहेत आणि ही पोटली बनवायची आहे आणि आपल्याला त्यावरती 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 11 वेळेस कालभैरवाष्टक आणि अजूनही सेवा सांगितली आहे की नंतर या पोटलीची पंचोपचार पूजन आपल्याला करायचं आहे. म्हणजे एका पाटावरती ठेवायची, हळद कुंकू अक्षदा धूप दीप फुल हे व्हायचं आहे आणि त्याची पंचोपचार पूजन करायची आहे. त्यानंतर जर तुम्हाला जमेल तर ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य त्या दिवशी या पोटलीला दाखवायचा आहे. त्यानंतर ही पोटली उजव्या हातात घेऊन जसं श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप करा किंवा एक माळ जप करा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, श्री कुबेर मंत्र आणि श्री सूक्त एक वेळेस म्हणा किंवा 16 वेळेस म्हणा. तर ही सर्व सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. त्यानंतर जप झाल्यानंतर गुगुळाचा धूप घेऊन घराच्या ईशान्य कोपऱ्यात गुगुळाचा धूप देऊन, म्हणजे आपल्याला जे पूजन करतो धूप दीप नैवेद्य हे सर्व झाल्यावरती ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ही पोटली बांधायची आहे. बघा, पोटली बांधताना पिवळा दोराच वापरायचा आहे, दुसरा कुठलाही दोरा यासाठी वापरायचा नाही, पिवळ्याच कलरचा दोरा यासाठी वापरायचा आहे. नाहीतर आपण काय करतो, बांधायचंय म्हटल्यावरती कुठलाही दोरा घ्यायचा आणि त्याने बांधायचं, तर तसं नाही. तर ईशान्य कोपऱ्यात देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात तुम्ही बांधा किंवा स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्यात बांधा. आणि जागा नसेल तर बघा काही काहींचे लॉफ्ट असतात किंवा माळा असतो तिथे तुम्ही ठेवा, किंवा तुम्ही कुठला कोपरा असेल एखादा ईशान्य कोपरा तिथे जर तुम्ही कुणी कुणी असे स्टँड करतं तर तिथे सुद्धा तुम्ही अशी हे ठेवू शकतात. आणि बांधायची जागा असेल तर तो तुम्ही नक्कीच बांधू शकता. आणि अटकवायला असेल तर मग ही तर एकदम छान पद्धत आहे की हे बघा इथे अशी दोरी सुद्धा दिलेली आहे, तर तुम्ही अशी अटकवू शकता. तर हा एक तोडगा आहे जो आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. दुसरा अजून एक आहे की चैत्र पाडव्याच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुडी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सगळ्यांनी म्हणजे सामूहिकपणे म्हणजे सगळं कुटुंबियांनी बसायचं आहे आणि त्यावरती एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यावरती त्याची सुद्धा पंचोपचार पूजन करायची आहे आणि ओम वम वनस्पते नमः या नाम मंत्राने हा मंत्र जप करायचा आहे. नैवेद्य खडी साखरेचा दाखवायचा आहे व या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतून टांगायचा, आतून, बाहेरून नाही, आतून टांगायचं आहे. जिथे आपण पिरॅमिडची पट्टी लावतो त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता किंवा त्याच्यावरती तुम्ही टांगू शकता. तर दरवाजाच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतून खिळ्यास ही टांगून ठेवायची आहे. छोटासा खिळा मारायचा आणि तिथे टांगून ठेवायचं, कारण ह्याचं वजन असतं. काय आहे तर 3 इंच वडाची झाडाची मुळी आहे आणि रंगारी हिरडा आहे. तर मग मी जसं सांगितलं की मला फक्त ही एक मिळाली, तर ह्याच्यासोबत अजून एक मिळते रेड कलरची, तर दोघंही तुम्हाला अवेलेबल होतील. ही मला फक्त 42 रुपयाला मिळालेली आहे. तर मी त्याच्यासाठीच हा व्हिडिओ लवकर करते की मैत्रिणींनो तुम्ही आजच घेऊन या आणि आजच तुम्ही आणून घरात ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या दिवशीही घाई होणार नाही. आणि गुढीपाडवा असतो, अर्थात आपल्याला खूप कामं असतात, स्वयंपाक, गुढी उभारणं, सेवा करायची, तर त्या दिवशी घाई होते. आदल्या दिवशी आणायला जाल तर भेटणार नाही, कारण डिमांड खूप आहे. त्यामुळे आताच आणून ठेवा. आणि नसेल कुणाला केंद्रातल्या वस्तू मिळत नसेल किंवा केंद्र जवळ नसेल तर तुम्ही कुठल्याही पूजा भांडाराच्या दुकानातनं ह्या वस्तू आणा, त्यामध्ये एक मुठभर गहू टाका आणि ह्या पद्धतीने पोटली बनवून गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे. कारण वर्षातनं हा एकच दिवस आहे की या दिवशी आपल्याला ही सेवा करायची असते. मी जसं सांगितलं मागच्या वर्षी मला मिळाली नाही आणि त्यामुळे माझी झाली नाही ही सेवा, पण यावर्षी मी नक्कीच ही सेवा करणार आहे. तर अशी एक छोटीशी माहिती होती गुढीपाडव्याच्या. तुम्हाला सगळ्यांना ऍडव्हान्समध्ये हॅपी गुढीपाडवा आणि ही सेवा नक्की करा. जर नसेलच बघा काही सूतक असेल, इडदी असेल किंवा पिरियडची तारीख असेल तर मग तेव्हा आपण नाही करू शकत. सूतक असेल तर कुटुंब प्रमुखही ही सेवा करू शकणार नाही, सूतक म्हणा इडदी म्हणा, कारण ती सगळ्यांना असते. पण पिरियड्स जर असले तर तुम्ही कुटुंब प्रमुखाने ही सेवा केली तर म्हणजे मिस्टरांनी केली तर चालेल. काय करायचं, सकाळी त्यांना म्हणायचं लवकर उठा, आंघोळ करा, पाणी वगैरे न पिता डिरेक्टली ही सेवा करून घ्यायची, पूजा करून घ्यायची, ही सेवा करून घ्यायची आणि मग बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकतात. कारण मग हातबोट लागत नाही, म्हणून सकाळी लवकर उठून पूजा, आंघोळ करून म्हणजे सुचिरभूत होऊन लगेच ही सेवा करून घ्यायची. म्हणजे पिरियड जर असेल तर मिस्टरांनी किंवा घर मुलगी मुलगा कुणीही केली तरी चालेल. परंतु इर्दी सुतक असेल तर नाही जर जमलं तर इथे सुद्धा लिहिलेलं आहे की गुढीपाडव्याला अथवा कुठल्याही बुधवारी एखादा शुभयोग, बुधवारी शुभयोग असताना ही सेवा आपल्याला करायची आहे. जमल्यास गुढीपाडव्याच्याच दिवशी करा किंवा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे तर हे चुकवू देऊ नका. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेअर नक्की करा मैत्रिणींनो, कारण ज्यांना ही सेवा करायची आहे त्यांना हा खूप उपयुक्त असा व्हिडिओ ठरेल. त्यामध्ये काय काय साहित्य आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे, काय काय सेवा त्यावरती करायची आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. सेवा जास्त नाही आहे, फक्त आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे. तर केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.